हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी खूप मनापासून आभारी. जी नवीन आणलेली झाडं होती ती लावली आणि त्याला ऑलरेडी आणतानाच ज्या काही कळ्या होत्या ना, त्या कळ्या आता एक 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 फूल उमलत आहे. कारण मला कमेंट होत्या कुठली कुठली आणली, तर बघा आम्ही जास्वंद, गुलाब आणि दाखवेन तुम्हाला मी, कारण काही कमेंट होते की आणलेली कुठली कुठली दाखव. बाकी रेट जे आहेत ते बघा, गुलाबाचे पहिला आधी 40 होते, आता 50वर त्यांनी केलेलं आहे, आता 60वर जाईल. आणि हो, हे मात्र मला खूप म्हणजे खूप आवडलं. कृष्णकमळ जे आहे ना, प्रचंड प्रमाणात ज्यावेळेला फूल येतं त्यावेळेला त्याची जी सुंदरता आहे मनाला खूप आनंद देऊन जाते. त्याला ऑलरेडी आणतानाच एक कळी होती ना, ती कळी आता उमलली, उमलून 2 दिवस झालं, अजूनही ती जैसे थे आहे. मला माहीत नाही आता हे किती दिवस राहते, काय राहते काय नाही. मला ह्या झाडाबद्दल ना सुरुवातीला ज्यावेळेला आम्ही इथं सगळी म्हणजे गार्डन करायचं ठरवलं ना टेरेसला, त्याच वेळेला कमेंट होत्या की ताई कृष्ण कमळ एकदा घेऊन ये, त्याला योग जो आलेला आहे तो आत्ता आलेला आहे. याच्या आधी पण मी मेघाच्या घरी पण बघितलेलं होतं, म्हणून म्हटलं चला आता घेऊन येऊया. तर त्याला पण फुल छान आलं. आणि हो, परवा केलेली कटिंग मला तुम्हाला आवर्जून दाखवायची आहे, कारण हा लाईव्ह रिझल्ट दाखवल्यागत आहे की बाबा मी जे काय तुम्हाला सांगते, दादा जे काय सल्ला देतात त्यातून बाबा ते खरंच इफेक्ट आहे, म्हणजे करतं का, खरंच ते काम करतं का. तुम्हाला मी परवा कटिंग करताना सुद्धा झाडं दाखवलेली, कटिंग करताना सुद्धा दाखवलं. आणि आता त्या केलेल्या कटिंगची जी काय पालवी फुटत आहे, आता काही मोठी जी आहे ती पहिली आहे बरं का, पण जी बाकीची दिसत आहे छोटी छोटी, हे बघा ही अशी, ही परवा जे कटिंग केलेलं आहे ना, आता काही आहेत ते नुसते कोंब कोंब बाहेर यायला लागलेत, ते पण लवकर येईल, मी तुम्हाला दाखवेन ते. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की कटिंग केल्यानंतर झाडं कशा पद्धतीनं वाढीस लागतात, सोबत प्रत्येक थापीला ते आता बारीक बारीक कळ्या ज्या आहेत त्या उमलत आहेत. बरं, कृष्णकमळ आणलं, गुलाबाची रोपं आणली, जास्वंदी पिवळ्या वगैरे. आणि तो व्हिडिओ ज्यांनी डिटेल्समध्ये बघितला ना त्यांना माहीत होतं की मी कुठलं घेतलं कुठलं नाही. एक क्रासूल आणलेलं होतं, सोबत लक्ष्मी कुबेर जे कमळ ते पण दाखवलेलं आहे फुल मी, ते एक आणलेलं होतं. म्हणजे असं बेसिक ठराविक झाडं जे आहेत ते घेऊन आलेलं. सोबत एक मोगरा पण आणलेलं होतं. बटन गुलाब जे आहे ना ते आणताना त्याला कळी होती, ते आता किती छान उमललेलं आहे बघा. फूल तोडलं की लगेच ना खालून कट मारायचा, म्हणजे एक आपल्या बोटाएवढं ना कटिंग करून टाकायचं. यानं काय होतं माहिती आहे का, बोटाएवढं जेव्हा तुम्ही कटिंग करता ना तर त्याच्या खालच्या भागातून ना फुट्या फुटायला सुरू होतात. लाल गुलाब आहे, पुन्हा म्हणजे बटन गुलाबामध्ये सांगते, त्याच्यामध्ये पण 2-3 प्रकार आणलेले आहेत. आणि तुम्ही सांगितल्यानंतर याच्या शेंगा मात्र ह्या काढायला चालू केल्या आम्ही.
तर सहजच असं इंस्टाग्राम बघत होते, स्क्रोल करता करता एक असा व्हिडिओ माझ्या समोर आला की त्या व्यक्तीला ना छोटासा एक पिंपल जो होता तो दिसत होता. त्याच्यानंतर पुन्हा सिच्युएशन अशी झाली की त्या एकाचे पिंपल्स एवढे झाले की पूर्ण तोंड जे आहे ते भरलं.
चेहरा जो आहे तो खूप विचित्र दिसायला लागला. कारण कसं असतं बघा की कधी कधी एक पिंपल जर आला तर त्याच्या जागी तुम्हाला भरपूर सारे पिंपल्स येऊ शकतात. पण आपण काय करतो की त्या गोष्टीला खूप साऱ्या दुर्लक्ष करतो, म्हणजे तेवढं आपण महत्त्व देत नाही त्याला की जाऊ दे, एक आलाय ना, जाऊ दे, होऊन जाईल. कधी कधी आपल्या चेहऱ्यावर मोडी येताना ना ती मोडी अशी फुगलेली असते, ते बम्प टाईप असं दिसत असतं. आपण तेव्हा सुद्धा दुर्लक्ष करतो, अरे जाऊ दे, एकच मोडी आहे वगैरे. मी जेव्हा त्यांचं ते बघितलं की बाबा एका मोडीनंतर त्यांच्या चेहऱ्याची अवस्था अशी आहे की पूर्ण चेहरा जो आहे तो मोड्याने भरलेला आहे. मोडी जर आली तर एवढं काय लक्ष द्यायचं, एवढं काय बघायचं आहे, जाऊ दे म्हणून इग्नोर मारत असतो. छोटीशी प्रॉब्लेम असते, ती प्रॉब्लेम जी आहे ते आपण तिथल्या तिथे सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे काय तर एक्सपर्ट असू दे, डर्मालॉजिस्ट असू दे, पण आपण काय करतो की आपण स्वतःच डॉक्टर बनायला जातो. आपण असा विचार करतो की अरे ही गोष्ट आहे ना, छोटंसं आहे, मी हे करू शकतो. आणि जेव्हा ते कंट्रोलच्या बाहेर जातं त्यावेळेला आपण असा विचार करतो की अरे आपण ह्याच्यावर योग्य सल्ला घेतला असता तर बरं झालं असतं, योग्य ट्रीटमेंट घेतली असती तर बरं झालं असतं, किंवा याच्यावरती चांगल्या तज्ज्ञांचं आपण मार्गदर्शन घेतलं असतं तर कदाचित ही प्रॉब्लेम माझा एवढा वाढला नसता. हे छोटीशी प्रॉब्लेम आहे ती पुढे जाऊन कधी मोठी होईल आणि त्याचा आपल्याला दुष्परिणाम कधी बघायला मिळतील हे आपण सांगू शकत नाही. बदलतं ऋतू आहेत. तिसरी गोष्ट आपलं खाणं पिणं योग्य नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपण खूप साऱ्या गोष्टी आपल्या चेहऱ्याला ट्राय करत असतो. याच्यामुळे ह्या स्किनवरती भरपूर मोठ्या प्रमाणात जो इफेक्ट जो आहे तो फास्ट दिसून येतो. सगळ्यात बेस्ट आहे आपण डर्मॅट जे असतात त्यांच्या सल्ला घेणं, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं किंवा त्यांच्याकडून जी काय असेल ते ट्रीटमेंट घेणं. क्युअर स्किनशी कसं जोडू शकतो तर बघा, एक तर पहिल्यांदा म्हणजे आपण ते ॲप जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपले फोटो जे आहेत AI थ्रूच्या मार्फत ते फोटो चेक केले जातात. म्हणजे अगदी बारीकमधला बारीक पॉईंट आपल्या चेहऱ्यावरती जरी असेल तो सुद्धा कॅप्चर केला जातो. तर आपला फ्रंटचा एक साईडचा असे दोन जर फोटो दिले तर त्याच्यावरती तिथं असणारी सर्टिफाईड डॉक्टरांची जी टीम आहे तर ती टीम पूर्ण रिसर्च करत असते AI थ्रूच्या माध्यमातून. त्यावेळेला त्यांना कळतं की बाबा ऑइली आहे, ड्राय आहे, यांना काय प्रॉब्लेम आहे काय नाही. दुसरी गोष्ट, खूप सारे चॅटिंगचे ऑप्शन आहे तिथं, म्हणजे तुम्ही तर डायरेक्टली बोलू शकता डॉक्टरांशी. त्याच्यानंतर मग ते पूर्ण तुमच्या जे काही चॅटिंग आहे त्याचं पूर्ण तुमच्या स्किनचं एवढ्या सगळ्याचा अभ्यास करून मग ते तुम्हाला एक असं किट, जे किट खूप फायदेशीर आमच्यासाठी तर ठरत आहे, कारण मी गेली 2 वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडलेली आहे. वाटायला लागले की आता सध्या मला खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि मी त्याला फेस करते, तर मी आरामात लगेचच त्यांना कॉल करते आणि लगेच चॅटिंग करते, लगेच बोलते. म्हणजे हे एक मला खूप आवडलेली गोष्ट आहे क्युअर स्किनची, की असं प्रत्येक महिन्याला नवीन केस पेपर काढा, वेटिंगमध्ये थांबा, खूप साऱ्या गोष्टी बघा आणि मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट, असं काही नाही. माझ्या आता मनात आलं, मी काढला मोबाईल, सुरू झाले, लगेच मला मार्गदर्शन मिळतं, सोबत डाएट प्लॅन मिळतात. आणि एक गोष्ट मला आवडलेली ती म्हणजे काय तर महिन्याला चेकअप होतं, ते म्हणजे फ्रीमध्ये.
असं नाही की तुम्ही आता प्रोडक्ट घेतलेले आहेत आणि चला झालं काम, नाही. तुम्ही प्रोडक्ट वापरत असताना तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आले, अगदी एखादं प्रोडक्ट तुम्ही घेतलं आणि ते जर तुम्हाला सूट नाही झालं तर तुम्ही लगेच तिथे जाऊन बोलू शकता. तसं तर कधी होत नाहीये, कारण तुम्ही तुमच्या हिशोबाने दिलं जातं, तुमच्या स्किनला काय गरजेचं आहे हे बघून दिलं जातं. त्यामुळे तसा प्रॉब्लेम क्वचित जर आला तर डायरेक्टली त्यांना तिथल्या तिथंच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि सांगू शकता की बाबा हे असंच झाले, त्याच्यावरती सुद्धा ते मार्गदर्शन देतात. डाएट प्लॅन, पाणी किती पिणं गरजेचं आहे, काय खाणं गरजेचं आहे, म्हणजे बघा या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत. फक्त आपल्याला पैसे पे कधी करायचे असतात, ज्यावेळेला तुम्ही ते किट परचेस करता, तर ते किट जे आहे ते जवळजवळ 1400 ते 2000 ह्या हिशोबात तुम्हाला बसेल की बाबा तुमची स्किन कशी आहे, काय आहे, प्रॉब्लेम्स किती आहे, जास्त प्रॉब्लेम असेल तर त्या हिशोबाने तुम्हाला ते प्रोडक्ट दिले जातात. त्यामुळे प्राइस जे आहे ते कमी जास्त होऊ शकते. आणि ह्या गोष्टी एवढ्या फायदेशीर ठरतात कुठं, क्युअर स्किनमध्ये का, तर बऱ्याचशा गोष्टी आपल्यासाठी फ्रीमध्ये आहेत. ॲप डाउनलोड केलं, प्रोडक्ट घेतलं आणि झालं, पुन्हा ॲप जे आहे ते काढून टाकलं, असं नाही का, तर तुम्हाला डेलीचे अपडेट देत असतं क्युअर स्किन, तुम्हाला डेलीचे अपडेट देत असतं, महिन्याचे अपडेट देत असतं, तुमचा ट्रॅक रेकॉर्ड तुमच्यापर्यंत पोचवत असतं, तुमचे रिपोर्ट तयार असतात. म्हणजे बघा, बाहेर न जाता, आपला वेळ वाया न घालवता आहे त्या कंडिशनमधून आपण एवढे सारे बेनिफिट जे आहे ते मिळवू शकतो. कुठून? क्युअर स्किन सोबत. कारण मी गेली 2 वर्ष झालं जोडलेले होते. जसं मी म्हणलं की इथं तुम्हाला दाखवेन माझे बिफोर आणि आफ्टर. माझा बिफोर आणि आफ्टर फोटोमध्ये तुम्हाला कळेल की जेव्हा मी क्युअर स्किनशी जोडलेले नव्हते त्यावेळेची स्किन आणि नंतरची. तुम्हाला जर क्युअर स्किन ॲपशी जोडायचं असेल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंटमध्ये लिंक दिलेले आहे, कमेंटमध्ये लिंक पिन पण केलेले आहे. तुम्ही तिथून ॲप जो आहे ते डाउनलोड करू शकता, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला 100 रुपयाची सूट पाहिजे असेल तर माझा जो Coupon code आहे PRANJAL Pranjal 100, हा जर तुम्ही Coupon code वापरला तर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळेल. आणि जवळजवळ 99% लोक जे आहेत ती संतुष्ट आहेत क्युअर स्किनशी, कारण का त्यांना तेवढे रिझल्ट आले, त्यांचे तेवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. असं बोलायला गेलं तर भरपूर सारा
हा व्हिडिओ जो आहे तो बार्शीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. म्हणजे एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी असते बारस, बारस बऱ्यापैकी व्यवस्थित लोक सोडतात आणि ह्या एकादशीच्या बारशीला वेगवेगळं बनवलं जातं, नैवेद्य दाखवलं जातो, खाल्लं पिल्लं जातं. मला कमेंट आली ते तुमच्यात आषाढ वगैरे तळत नाहीत का वगैरे. ते गावी तळतात, ते कापण्या, कानुले, पुन्हा शेंगदाणे वगैरे, फुटाण्याचे लाडू वगैरे ते गावाकडे ते पहिला करत होते. आता ते मला तर वाटत नाही की आता जास्त प्रमाणात ती पद्धत राहिली आहे वगैरे, कारण आता म्हणजे म्हणतात ना दिवाळी कायमच सुरू असल्यागत आहे. ते आषाढ तळणं काय ज्याच्या मनात येईल तेव्हा ते केलं जातं, खाल्लं जातं. पहिला कसं होतं ना की सणाच्या निमित्ताने का होईना ते मिळत होतं लोकांना खायला प्यायला, म्हणून ते काहीतरी केलेलं असावं. आता तसं नाही, कोणाच्या पण मनात आलं तर कोणी काही बनवतंय, खातंय वगैरे. त्यामुळे आम्ही काय असं स्पेशल चला आषाढ आहे मग तळण करावं खावं वगैरे असं नाही, जे आहे ते आहे. आता मी तुम्हाला शेअर केलं. बरं, काल बऱ्याच जणींना साड्या खूप म्हणजे खूप आवडल्या. दुसरी गोष्ट, पत्ता मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेला आहे बघा, की ज्यावेळेला मी बाहेर पडत होते त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की कसं यायचं, काय कुठं आहे, काय आहे, नाव काय आहे, तरी पण मला कमेंट होत्या. पण ठीक आहे, चला चालायचं. तर फॅक्टरी आउटलेट हे नाव आहे, गोकुळ शिरगावमध्ये आहे. आता प्रॉपर डिटेल्स बारीक सारीक पत्ता मला माहीत नाही त्याचा, पण गोकुळ शिरगाव फॅक्टरी आउटलेट तुम्ही कुठेही सर्च करा, कोणालाही विचारा, किंवा मी जसं सांगितलं आहे की गुगललासुद्धा तुम्ही टाका, तुम्हाला डायरेक्टली मॅपवरती घेऊन येतं. एकदम म्हणजे हे आहे, काय म्हणतात की असं रोडला आहे, कुठे गल्ली बोळातनी जायची वगैरे गरज नाही. त्यामुळे तुम्ही गुगलला टाका, कोल्हापूरच्या लोकांना सांगेन गुगलला टाका. दुसऱ्या कमेंट असे होते की आम्हाला ऑनलाईन वगैरे देतील का, तर मी आता म्हणजे जाणार तेव्हा मी विचारेन त्यांना की बाबा तुम्ही ऑनलाईन वगैरे सर्व्हिस देता का वगैरे. जर ते म्हणाले तर मग मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन. तर बारस सोडण्यासाठी बनवलेली होती देशी गावाकडची बरं का ही शेंग. तर देशी गवार जी आहे ती ही गवार खूप चवीला लागते. दोन प्रकारच्या गवारी आहेत सध्या माझ्याकडे जर बघायला गेलं तर, एक आईनं दिलेली होती आणि एक ऑलरेडी मी बाजारातून आणलेली होती. ती मोठी, तिला काय म्हणतात बंदरी, ते बंदरी गवारी जी असते ती अजिबात चवीला लागत नाही, पण ही छान लागते. गवारीची सुकी भाजी शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून बनवून घेतली आणि त्याच्यानंतर भात बनवत आहे, सोयाबीन भात. शक्यतो ना हा जो भात आहे ना मुलांना सकाळी देणार असेल तर डब्याला द्या किंवा नाश्त्यासाठी जरी केला तरी बेस्ट आहे. मी फक्त एक शिमला मिरची घेतलेली आहे व्यवस्थित कट करून, सोबत फ्लावर घेतलेला आहे. वाटाणा माझ्याकडे नाही आहे म्हणून मी वाटाणा स्किप केलेला आहे. याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा नाही, कांदा घालायचा आहे. सोयाबीन व्यवस्थित भिजत घालून पिळून घ्यायचे आणि बस आपला फक्त गरम मसाला आणि थोडीशी हळद, हिरवी मिरची घालायची नाही, कुठलं काही नाही आहे, आलं लसूण थोडीशी पेस्ट, यामध्येच तुम्ही हा भात करून बघा. अगदी लहानातलं लहान बाळसुद्धा, म्हणजे 1 वर्षाचं जरी बाळ असेल तरी ते खाईल. तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांना सोबत दही घ्यायचं, खूप छान लागतं. हे जे आंबे आहेत ना हे बऱ्यापैकी म्हणजे गोड आहेत, अजिबात असे आंबट किंवा एकदम असे तुरट लागत नाही आहेत, बऱ्यापैकी आहेत. आपण जेवणाबरोबर हा फोडून म्हणजे फोडीसारखा खाऊ शकतो ना, तर त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि त्याचा मी शिरा बनवणार आहे. खूप छान लागतो बघा, तुम्ही करायचं असेल तर पहिल्यांदा थोडा करून बघा, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. एवढा मोठा आता फ्रीज आहे, कुल्फी बनवायची आंब्याची, मला हे बनवायचं आहे ते बनवायचं आहे, खूप ठरवलं होतं, पण का कोणास ठाऊक मला सगळ्या कामामुळे ना मला एक्स्ट्रा रेसिपीला वेळ मिळाला नाही. आंब्याच्या खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि तुम्ही तर पाहिले की आंब्याच्या पेट्याच्या पेट्या दादा आणत होते, भरपूर आंबे होते, म्हणजे अख्खा सीझन आणि सीझन नंतरसुद्धा आंबे भरपूर होते, पण त्या एक वेगळ्या रेसिपी मला तुमच्यापर्यंत देता आलेल्या नाही आहेत. आता काय केलं, पटकन एक आंबा जो होता ना तो खिसून घेतला, रवा जो आहे तो तुपात भाजून घेतला आणि तो जो खिसलेला आंबा आहे ना तो मी व्यवस्थित आपल्या रव्याबरोबर एक 5 मिनिट हाय फ्लेमवर भाजून घेतला आहे, जेणेकरून तो थोडासा मऊ होतो. आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी जे आहे ते ओतलेलं आहे. मँगोचा ना शिरा एवढा छान, एवढा चवीला लागतो ना, तुमच्याकडे अजून जर आंबे असतील तर नक्कीच करा. फक्त माझा हा वेगळा खिसलेला आहे, तुम्ही त्याचा जो रस आहे तो काढा आणि तो फक्त शिऱ्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही थोडंसं पाणी, दूध वगैरे जे काय पाहिजे ते ॲड करून बघू शकता. आपल्या रेग्युलर शिऱ्यासारखा जर केला तर तो पण फार चवीला होतो. मला तो बनवायचा होता पण झाला नाही. मग व्यवस्थित शिरा पाणी टाकल्यानंतर शिजवून घेतल्यानंतर ना 2 चमचे का होईना वरून तूप टाकायचं शिऱ्यामध्ये. त्यानं काय होतं माहिती आहे का, व्यवस्थित असा मोकळा लुसलुशीत शिरा म्हणतात ना तो पण होतो. आणि त्याच्यानंतर मग साखर वगैरे घालायची आणि थोडंसं झाकून ठेवायचं. असो नाश्त्यासाठी, जेवणासाठी सगळं आता हेच म्हणा, चपाती भाजी आहे, सोबत भात आहे, सोबत शिरा आहे आणि दही होतं. सकाळचं खाताना मी सगळ्यांना दही दिलेलं होतं. मुलांची बारस जी आहे ती सकाळी नाश्त्यावरती म्हणजे भात आणि जे काय दही होतं त्याच्यावर सुटली. त्याच्यानंतर त्यांचे डबे भरून दिले आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता देवपूजा वगैरे सगळी झालेली होती. आज फक्त एक काम होतं, जसं मी तुम्हाला म्हटलं ना काही कामं मागं कामं लागलेले आहेत किंवा ती कामं आम्ही करतो वगैरे, ते झाली. आज ही पूर्ण होणार होती, त्यामुळे एक दिवसच होता माझा बाहेर येण्या जाण्याचा. आणि आता हा आठवडा भरपूर धावपळीचा गेला, म्हणजे पण झालं सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं झालं. तर ते जाणार होतं मग म्हणून पहिल्यांदा देवपूजा वगैरे सगळे आधी सकाळीच करून घेतलेली होती. नंतर मी जेवण बनवलेलं होतं. त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे सगळं दाखवून घेतलं. तुमच्याच कमेंट खातर ना मी ह्या रांगोळ्या ज्या आहेत त्यांचा नंबर दिलेला होता, पण मला कमेंट पण अशा आल्या की ताई सांग आम्ही मागवणार आहोत, खरंच चांगला आहे का गं, वर्क चांगला आहे का गं, तेवढं सगळं आहे का गं व्यवस्थित. अगदी डोळे झाकून घ्या, एकदम छान आहे, कुठेच नाव ठेवायला जागा नाही.
टायमिंग जे आहे 12:15 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत आता एका कामाला. ह्यात घाला ना ते ती कामं जी आहेत ते आता येऊन करूया. थोडंसं राहिलेले आहेत कामं, थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी <laughs> राहिलेले आहेत कामं, कारण आज बारस होती, त्यामुळं मग सगळं साजरं संगीत जेवण वगैरे सगळं जेवण वगैरे बनवून पुन्हा व्हिडिओचं काम करून घेतलं पहिला. आणि काय व्हायला लागलं, मी बाहेर जाणार आणि पुन्हा व्हिडिओ तुम्हाला वेळेत येत नाही, तिकडून येऊन करायचं म्हटलं तर तिथे किती वेळ होतं आपल्याला काय सांगता येत नाही, कारण बाहेर आपण गेलो ना आपण काही येण्याचा टायमिंग देऊ शकत नाही किती वेळ वगैरे होतो. म्हणून पहिला व्हिडिओचं काम केलं, घरातली कामं ठेवली, व्हिडिओचं काम केलं. आता जाऊन बाहेरच्या आपली सगळी कामं करून येऊन मग घरातली कामं करणार निवांतपैकी. तसंच रुटीन आता करावं लागणार आहे असं. चला,
सध्या ना पॅन्थरला टायसनला एक घाणेरडी सवय लागली आणि त्याच्या मग आणि तो विरू आणि ती एक भर आहे म्हणायचं की कधीही गाडी बाहेर काढली, दादा कामाला जाऊ, इथल्या इथं दुकानला जाऊ, तिथे मागच पळतं अशा पद्धतीनं. टायसन दमून एक वेळ थांबेल पण हा नाही थांबत, हा जेवढं होईल तेवढ्या स्पीडनं पळणार पळणार. शेवटी सांगितलं कसं बसं बोललं, मग कुठेतरी तो थांबला, घरी गेला. सध्या ही सवय <laughs> लागली मागं पळायची. अशा कोणाकोणाच्या डॉगे आहेत असं. त्याच्यानंतर आलो, आमची कामं केली. बरं, ज्याने ज्याने मला कमेंट केलं आहे की पंकजा ताईकडचे जे डॉगे आहेत आपले रोजी आणि प्रीती बघायची आहे बघायची आहे, मी आपल्या ताईंना सहज आपला मेसेज टाकून ठेवला, बाबा तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं दाखवा. तर त्यांच्या चॅनलवरती ना त्यांनी शेअर केलेलं आहे, सोबत ती क्लिप मला पण त्यांनी पाठवली आहे. मी जास्त नाही शेअर करणार, कारण का सांगते मी, त्या चॅनलवरची सेम क्लिप आणि माझ्यावर जर सेम आली तर कॉपीराईट मला लागतो, कारण एक क्लिप आपण दोन जागी नाही वापरू शकत. त्यामुळे तुम्हाला जर बघायचे असतील तर ज्या ज्या म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये त्यांनी आपल्या दोघी डॉगींना दाखवलेलं आहे त्याची लिंक पण मी देत आहे. बाकी भरपूर साऱ्या जणींनी बघितले पण खूप साऱ्या ताईंनी बघितलं पण नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तिथून जाऊन तुम्ही त्या दोघींना बघू शकता. खूप छान, म्हणजे माझे डोळे भरून आले की त्या दोघींना बघून आम्ही सगळेच रडलो. कारण नशीब कसं असतं बघा ना, की खूप चांगलं नशीब घेऊन जे पण जन्माला आल्या आणि त्यांनी पण एवढं छान सांभाळलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर खूप कमी वेळात त्या मोठ्या झाल्या, ते एकदम शायनी दिसत आहेत. तर पुन्हा एकदा ताईंचे सुद्धा खूप मनापासून आभारी, कारण एखाद्याला आपण घेतो तर त्याची तेवढ्या पद्धतीनं काळजी घेणं किंवा तेवढ्या पद्धतीनं त्याला सांभाळणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर ते त्यांनी केलं आणि खूप साऱ्या ताईंना बघून खूप बरं वाटलं. खूप म्हणजे खूप सगळ्याजणी भावूक झाल्या आणि सगळ्या जणींना आनंद झाला. त्यामुळे ती ज्यांनी बघितलं नाही त्यांनी जरूर बघा.
मला
बरं चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता जरूर लाईक करा. पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभारी, का तर भरभरून सगळ्यांना प्रेम देता. खूप छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याकडून शिकायला मिळतात, मार्गदर्शन मिळतं, याच्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. चला उद्या आहे गुरुपौर्णिमा, छान अशी साजरी करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.